पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
चलाखी मात्र केली आहे, ही गोष्ट खरी आहे. नाही, भाजप पक्ष चलाख आहे हे मान्यच केलं पाहिजे. म्हणजे माझ्यासारख्या जवळजवळ तीस पस्तीस वर्ष राजकारणात काढलेल्या माणसाला सुद्धा त्यांची चलाखीचं कौतुक आहे. म्हणजे आणि ती चलाखी एकट्याने केली तर होऊ शकते हो, पण हे एवढ्या मोठ्या समूहाने चलाखी केलेली बाहेर न येता सिद्ध हे फलदायी होते, हे फार मोठं काम झालं. हे याच्याबद्दल मात्र कौतुक. तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. सहा महिन्यापूर्वी भाजपकडनं एक फरमान निघालं, देशात दूध धंदा वाढवायचा आहे, शेतकऱ्यांच्या मुलांनी त्याचा फार लाभ घ्यावा आणि त्याच्यासाठी योजना आखत आहे. योजना आखल्या, कर्जाची उपलब्ध केली, बँकेला आदेश गेले, बँकांनी ते त्याप्रमाणे त्यांचं हे तयार केलं, म्हणजे कर्ज देण्याचं पत्रक तयार केलं आणि त्याप्रमाणे ते कर्ज वाटप झालं. शेतकऱ्यांनी जनावरं घेतली, शेतकऱ्यांनी गोठे बांधले मोठे मोठे, दूध धंदा सुरू झाला, दूध गोळा व्हायला लागलं, दूध मुंबई पुण्याला गेलं, ते पोचलं आणि एक आठ दिवसात एक फरमान निघालं, दुधाचे दर दहा रुपयांनी कमी करण्यात येत आहे. याला म्हणायचं भाजप.
भाजप हा चलाख पक्ष, ग्रामीण भाग संपवण्याचा डाव, अजितराव घोरपडे यांची टीका. सुभाषनगर येथे बैठक संपन्न. मिरज तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मोठ्या ताकदीने लढणार अजितराव घोरपडे सरकार, पुन्हा तालुक्यात सक्रिय राहण्याचे कार्यकर्त्यांचा आग्रह. तालुका मिरज सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे हे मिरज तालुक्यातील विश्वासू कार्यकर्ते, शेतकरी यांच्या भेटीगाठी घेत विशाल पाटील यांना निवडून आणण्यासाठी आवाहन करत आहेत.
विषय ओळखा. आता मी तुम्हाला अक्कल शिकवण्यासारखी काही परिस्थिती नाही आहे. तुम्ही सगळे सुज्ञ आहे, सगळे सुशिक्षित आहेत, जवळजवळ नव्वद टक्के, आणि सगळ्यांना जबाबदारीची जाणीव आहे.
सुभाषनगर येथे कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी संगाप्पा पाटोळे यांनी घोरपडे सरकार उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले.
परंतु काही वेळेला माणसाला प्रपंचातून वेळ मिळत नाही, तो वेळ ह्या गोष्टीसाठी काढायला पाहिजे.
भाजपचे धोरण हे शेतकरी विरोधात असून भाजप हा चलाख पक्ष आहे, अशी टीका यावेळी घोरपडे यांनी केली.
काय वाटेल ते करून, जसं तुमचं घरात एखादं कर्तव्य असतं तसंच हे सामाजिक कर्तव्य आहे.
विद्यमान खासदार हे विश्वास संपादन करून केवळ विश्वासघात करतात, त्यामुळे संपूर्ण जिल्हा विशाल पाटील यांच्या पाठीशी उभा असून जास्तीत जास्त मतदान करून निवडून द्यावे, असे आवाहनही यावेळी कार्यकर्त्यांना केले.
मतदानाला महत्त्व देणं गरजेचं आहे. आता मी जवळजवळ मिरज भागातल्या सगळ्या गावातील मतदार गाडीत बसून गाडी मतदान केंद्रावर जाऊन मतदान होईपर्यंतची सगळी जबाबदारी आणि सोय पूर्ण पूर्ण
मिरज पूर्व भागासाठी एक चांगला नेता आणि मार्गदर्शक म्हणून आमच्या पाठीशी रहा, जिल्ह्यातील राजकारणात आपली गरज आहे, अशी भावनिक साथ कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आली. सुभाषनगर, टाकळी, मालगाव येथील महत्त्वाचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवण्याचे प्रयत्न करणार असल्याचे घोरपडे यांनी सांगितले. विशाल पाटील खासदार झाल्यानंतर मी स्वतः जबाबदारी घेऊन आपल्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार, असा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांना दिला.
गेल्या पंधरा वर्षात कार्यकर्त्यांमध्ये झालेला दुरावा भरून काढत पुन्हा एकदा राजकारणाच्या आखाड्यात ताकदीने उतरत घोरपडे यांनी जिल्ह्यातील राजकारणात शड्डू ठोकला आहे.
कोणता समाज आहे म्हणजे ज्यांचा जागतिक स्तरावर
यामुळे अनेक राजकीय मंडळींनी सरकार यांचा चांगलाच धसका घेतला आहे. येणाऱ्या काळात चांगला उमेदवार देऊन मिरज तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मोठ्या ताकदीने लढणार लढवणार असल्याचे घोरपडे सरकार यांनी यावेळी जाहीर केले. जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, सोसायट्या, सर्व संस्था सदस्य ताकदीने विशाल पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याने विजय निश्चित आहे, असे यावेळी ते म्हणाले. या बैठकीस उद्योजक सी आर सांगलीकर, प्रगतशील शेतकरी शेखरअण्णा पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाचे अंजुमन खान, माजी पंचायत समिती सदस्य बाळासाहेब भंडारे, टाकळी गावचे सरपंच सौ हिना नदाफ, सदस्य मनोज नांद्रेकर, सुलेमान मुजावर, सदस्या रिदा मुजावर, शंकरराव गायकवाड, रवींद्र उर्फ बटू क्षीरसागर, मल्लिकार्जुन बिराजदार, शकील गोदड, देवरे देवेंद्र बावरे, रावसाहेब चव्हाण, वसीम खतीब, विजय कापसे, रंगराव पाटील, भीमराव नंदीवाले, सरकारप्रेमी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फक्त जास्तीत जास्त संख्येने आणखीन काही लोक गोळा करा. काही लोकांना अजून म-, मतदानाचं महत्त्व पटलेलं नाही, सहज घेतात. जाऊन माझ्या एकट्याच्याने काय होतंय. आता एवढं संपूर्ण देशभर या टी व्ही चॅनलनी गोंधळ घातला आहे, तरीसुद्धा अजून मतदान सेहेचाळीस टक्के, पंचेचाळीस टक्के, एकोणपन्नास टक्के, अठ्ठेचाळीस टक्के, पन्नास टक्क्याच्या पुढची फा-, फार कमी उदाहरणं आहे. मी ही या देशाला लोकशाही कळली का नाही कळली असंच सरळ अर्थ निघतो. खरं म्हणजे मतदानाची टक्केवारी वाढायला पाहिजे, जागृती यायला पाहिजे होती आता या निवडणुकीत तर निदान, पण नाही झालेलं.
Dharmveer news, Vikrant Londhe, Subhashnagar.
एका बाजूला चॅनलवरचे कार्यक्रम फार मोठमोठे बरेच चर्चेचे होतात, परंतु जागृती तेवढी म्हणावी तशी आलेली नाही. ही जागृती या ठिकाणी सिनियर सिटीजननी करावी. आता सिनियर सिटीजनच्या डोक्यावर काय काय जबाबदारी द्यावी, तेवढं व्यवस्थित करा, तुमचं टेन्शन कमी होऊन जाईल. कसं आहे, अतिशय खराब धडधडीचा रस्ता ओलांडून गेल्यावर चांगला हायवे लागल्यावर कसं समाधान वाटतं, तशी परिस्थिती आज तशी परिस्थिती आज ही मतदारांची होणार आहे, झाली म्हणजे. आणि त्यांना सुखकर असा पुढचा प्रवास मिळण्याच्या दृष्टीने अपेक्षा निर्माण झाली आहे. हे हा निर्णय लागणार नक्की, यात काही शंका नाही आणि त्यासाठीच हे सगळे प्रयत्न केलेले आहेत.
गेल्या पंधरा वर्षानंतर.
हो, या भागातील कार्यकर्त्यांची जी त्यांच्या जीवनाबद्दलची अपेक्षा आहे त्या पूर्ण करण्यासाठी या विभागात प्रशासकीय माध्यमातून ज्या काही सोयी करायच्या आहेत किंवा ज्या काही तरतुदी करायच्या आहेत ते करण्यासाठी मी निश्चितच वचनबद्ध आहे. काही वर्षापूर्वी या विभागातील शेतीला पाणी देण्याचं वचन दिलं होतं आणि ते पूर्ण झालं. आज त्याच्यावर आधारित या विभागातील शेतीचा विकास हा आपण पाहू शकताय. काही ठिकाणी डोंगरात राहायला जा जायला रस्ता नव्हता, पण त्या ठिकाणी आज मोठे मोठे घरांचे समूह झालेत आणि उद्योगही वाढला आहे चांगल्यापैकी. तर अशा दृष्टीने या ठिकाणची प्रगती या पुढच्याही काळात चालू ठेवायची आणि त्याचं समाधान या जनतेला निश्चितपणाने द्यायचं, अशा पद्धतीचं नियोजन राहील. दुधात आणि मग हुक लावून ओढला. ही ती राजनीती आहे जे आज लढायचं आहे किंवा मी याच्यात पडलो याच्या मागे हे कारण आहे. ही जी त्यांची एक ग्लोबल नीती आहे ती नीती लोकांच्या समोर आणली पाहिजे. नाहीतर मग आता मला सांगा, जे ग्रामीण भाग संपवायची त्यांची तयारी आहे, हेच केलं त्या इथेनॉलच्या बाबतीत. गेली पंचवीस वर्ष मी या इथेनॉलच्या मागं आहे. या पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेला मुख्यमंत्री व्हायच्या आधी दिल्लीत होते ते, त्यांना घेऊन राष्ट्रपतीपर्यंत गेलो, हे कोणी मंत्री ऐकत नाहीत म्हणून, पण नाही यश आलं मला. नंतर काही काळाने यश आलं, परंतु काही दिवस चाललं, परवा तीन चार महिन्यापूर्वी परत बंद करून टाकलं इथेनॉल.
टेलर, अर्जुन बोरलकर, वसीम खतीब, प्रेमजीत दंडवडे. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण मिटिंग केलो आहे ते.
या ठिकाणी आहे, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला घ्यायचं आहे. खरं म्हणजे सरकारचं सुभाषनगरवर फार प्रेम आहे. काही कारणामुळे थोडंसं आपली काम राहिले, आम्ही त्यांच्या मागं लागलो नाही. पण सरकार ज्येष्ठ नागरिकांच्या बद्दल जर बोलायचं म्हटलं तर ज्येष्ठ नागरिकांसाठी केंद्र सरकारनं काहीही केलेलं नाही. आम्ही बऱ्याच मागण्या त्यांच्याकडे करायला. एक साधी मागणी होती की ज्येष्ठ नागरिकांना कोविडपासून जी रेल्वेची सवलत दिली होती ती तुझी बंद केली, ती तुम्ही सुरू करा. पण केंद्र सरकारनं स्पष्ट शब्दात सांगितलं की आम्ही सुरू करणार नाही किंवा ज्येष्ठांना आम्ही सवलत मंजूर करणार नाही. आणि याबद्दल इव्हन मुंबईच्या मीटिंगमध्ये सुद्धा आमची चर्चा झाली, त्याचं पत्रकार परिषदे झाली, अगोदर नोटाचा विषय घ्यायचा हा ही चर्चा झाली. पण असं काही करण्यापेक्षा केंद्र सरकार आपल्याला धक्के देत आहे, आपलं काम करत नाही, आपल्या सवलती मंजूर करत नाहीत आणि जवळही करत नाही. त्यामुळं प्रत्येक ज्येष्ठाने भाजपखेरीज इतरांना मदत करावी, त्यांना मदत द्यावीत असं आमच्या मुंबईच्या मीटिंगमध्ये नक्की झालंय. आणि
कारण सरकारांच्या सुरुवातीच्या काळात आपल्या भागानं सरकारना फार दिलंय आणि त्याची उतराईसुद्धा सरकारने केलेली आहे. मग त्या पाण्याच्या रूपात असू दे किंवा आपल्यातलं कुणाचं एखाद्याचं काम असू दे केलेलं आहे. मधल्या काळात काही वेळेला थोडं वारं उलटं सुटलं आणि आपण सर्वजण उलटं गेलात. सरकारने कधी उलटं गेले नाही. कायम आम्ही सुभाषनगरला बोलवू दे, मालगावला बोलवू दे, सरकार ज्या वेळेला आपण सर्वजण बोलवू त्यावेळेला येत राहिले. आणि मी पंधरा सोळा वर्ष सरकारांच्या बरोबर अगदी त्यांनी आमदार नसताना जवळजवळ त्यांच्या ऑफिसला राहिलो, त्यांच्याबरोबर काम केलंय. मला चांगलं माहीत आहे की जीवाला जीव देणारा नेता नाही, ह्या बापासारखा माणूस पितृतुल्य म्हटलं तर वावगं ठरणार नाही, असे म्हणजे सरकार आहे. संघटना ही मजबूत ठेवली पाहिजे. खरं तर एखादा माणूस येईल निवडून, एखादा नाही नाही निवडून निवडून पण निवडून आला निवडून नाही आला म्हणून काम राहत नसतंय, पण काम करणारा खमक्या माणूस आपल्या पाठीशी कोणतर असायला लागतंय आणि ते म्हणजे सरकार आहे. म्हणून मी सर्वांनाच विनंती करतो, विशाल दादा किंवा आणि कोण खासदार असतील, कोण आमदार असतील, आपण आपले त्यांच्याबरोबर काम जायला काय काम आहे का आपलं? आपण एक सार्वजनिक पदाधिकारी आहे, पदाधिकारी असताना एखाद्या गावातलं काम घेऊन जाऊ, पण आपल्या रोजच्या दैनंदिन एखादी अडचण आहे, अगदी तलाठी ऐकत नाही, तहसीलदार ऐकत नाही किंवा पोलीस स्टेशनला पी आय ऐकत नाही, त्यावेळेला मात्र सरकारची आपल्या सर्वांना आठवण होते. आणि त्याचं कारण असं आहे की त्या एका फोनवर काम होतंय. हीच संघटना आपण इथून पुढच्या काळात सुद्धा मजबूत ठेवली पाहिजे. आणि खरं तर आजच्या इलेक्शनबद्दल बोलायचं, आजच्या मतदानाबद्दल बोलायचं म्हटलं तर सरकार तुम्ही दोन इलेक्शनला अगदी रात्रीचा दिवस करून ज्या उमेदवाराच्या पाठीमागे राहायला सांगितलं आम्हाला, त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहिलो. आज खरं तर प्रचार करताना सुद्धा आम्हाला नखंत वाटते की कशासाठी आपण करायचं, एकेका उमेदवारासाठी एवढं जर आपण न जेवता सरकार तुम्ही काढलेले दिवस मी तुमच्याबरोबर गाडीत बघितलेत, न पाणी पिता दिवस काढलेले तुमच्याबरोबर. तरी मार्केट कमिटीची इलेक्शन होती त्यावेळेला, मार्केट कमिटीची इलेक्शन केले आम्ही, नको सरकार तुम्ही जावा दवाखान्यात जावा, हे इलेक्शन राहू दे बघूया काय होतंय. नाही म्हणले सरकार इलेक्शन संपल्याशिवाय मी जाणार नाही. इलेक्शन संपलं, तिथं पदाधिकारी एवढी झाले आणि मग सरकार ऑपरेशनसाठी गेले. दादांना आपण मतदान करूया, त्यांचं बंद पाकिट चिन्ह आहे, त्या चिन्हासमोरचं बटन दाबूया. मशीनचं आपल्याला आता सांगितलं की दोन मशीनी आहेत, डा उजव्या बाजूच्या मशीनला पहिल्या नंबरला विशालदादांचं चिन्ह आहे, आपण त्या लिफाफ्यासमोरचं चिन्हाचं बटन दाबून विशालदादांना निवडून आणूया. आणि
फार आहे, पण एक दोन शब्दात एक खंत व्यक्त करतो साहेब. आपल्या सुभाषनगर भागामध्ये सरकारांचा चाहता वर्ग फार मोठा आहे, पण झालंय कसं, आता पाच दहा वर्ष गेल्यावर गेल्या पाच दहा वर्ष सरकारांच्या तब्येतीमुळं किंवा इतर कुठल्या कुठल्या कारणामुळं सरकारने ह्या ह्या भागात जर असं हे झालं, म्हणजे त्यांनी जर थोडंफार संपर्क जरा कमी झाला, पण आपल्या ह्या संपर्कामुळं किंवा आपल्या ह्या परत विशालदादांच्या प्रचारात आपण येण्यामुळं जे आपल्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना किंवा जे आपला चाहता वर्ग आहे ते कोमेजलेला होता, ते त्यांना पुन्हा भर आलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्या रूपानं विशालदादांना आमचं सर्वांचं अमूल्य मत हे आम्ही देणार आहे आणि या भागातून लीड देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
जाहीर झाल्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी ते पेपरला आलं. मग त्यानंतर त्यावेळेला मेथे डॉक्टरना प्रतिदादांचा फोन आला, बाबा हे कोण केले बघा, आणि मी दोन दिवसात सांगलीला येतोय, त्यांची मला भेट घ्यायची. मग आम्ही निपक्षपातीपणानं काम केलं. त्यांना सांगितलं तर प्रतिदादांना, तुम्ही निवडून आला तर आमचं काम करायचं आहे. म्हणजे काम तर काय सांगा, सांगतो म्हटलं त्यावेळेला, नाही म्हटले सांगा. आम्हाला म्हणलं एक पन्नास बाय चाळीसचं सभा मंडप बांधून द्यायला पाहिजे. तो शब्द त्यांनी पहिल्या दिवशी आमच्या आयुष्यात पहिल्यांदा एवढ्या मोठ्या जागेत भयानक पब्लिक होतं, तिथं गेलो. पण ह्यात आमची काय दाद लागते म्हटलं तर आमच्याबरोबर मेथे डॉक्टर होते, शंकरराव, आम्ही सगळेजण होतो, आमचा ग्रुप सगळा होता. गेल्या गेल्या जिन्यावरनं उतरून खाली आलेला विलास गावड म्हणून पिये होते. काय ट्रस्टी आहेत मध्ये, ट्रस्टीमध्ये डॉक्टर आहेत, शेखरनाना पाटील आहेत, आम्ही सर्वजण इथले. आता नावं घेत बसण्यापेक्षा पुढे जातो की पहिल्यांदा म्हटले आमचे बापू पण त्यात होते त्यावेळेला.